नमस्कार डिअर फ्रेंड्स. मानवी शरीराचे जे आहे मित्रांनो तीन आधारस्तंभ सांगितलेले आहे, ते अनुक्रमे आहेत आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य. ब्रह्मचर्य जे आहे ते संसारी माणसांना पॉसिबल नाही, बट बाकीचे जे दोन खांब आहेत, जे आधारस्तंभ आहेत, ते आयुष्यासाठी खूप जास्त महत्त्वाचे आहे मित्रांनो. ते आहे आहार आणि निद्रा. आजच्या मित्रांनो टॉपिकमध्ये आपण मेनली बोलणार आहोत निद्रा या स्तंभाबद्दल. खूपसे असे पेशंट आहे मित्रांनो ज्यांना अजिबात झोप लागत नाही. खूप पेशंटची ही कंप्लेंट असते की झोपल्यानंतर आम्हाला रात्री बेरात्री जाग येऊन जाते आणि अजिबात झोप लागत नाही, थोडाफारही आवाज झाला तरी झोप लागत नाही. आणि खूप असेही पेशंट आहेत जे म्हणतात की फक्त आम्ही पडून राहतो पण झोप अजिबात लागत नाही, पहाटे 3:30, 4, 5 वाजता झोप लागते आणि याच्यामुळे आमचं दिवसभराचं शेड्यूल जे आहे ते डिस्टर्ब होऊन जातं. मेन गोष्ट ही बघण्यासारखी आहे मित्रांनो की घरात सर्व प्रकारच्या सुखसुविधा उपलब्ध असतानाही आजकाल आपल्याला झोप लागत नाही. आणि एक तो काळ होता जिथे कुठल्याही प्रकारच्या सुखसुविधा घरामध्ये नसतानाही लोक पडल्या पडल्या दगडावर का होईना लगेच झोपून जायचे. तर मित्रांनो काय कारण आहे की आपल्याला झोप लागत नाही? खूपसे जे पेशंट आहे, मग ते लेडीज पेशंट असू द्या, मिडल एजचे पेशंट असू द्या किंवा सिनियर सिटीजन असू द्या मित्रांनो, तर आजच्या टॉपिकमध्ये आपण जाणून घेऊ. नमस्कार, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्निल आणि तुम्ही बघत आहात माझा channel doctor Swapnil Wadhavekar. Dear friends, मी मागील 15 वर्षांपासून वेगवेगळ्या आजारांवर आयुर्वेदिक व ॲलोपॅथी मेडिसिनने यशस्वीरित्या उपचार करतोय. तुम्हाला जर कुठल्याही प्रकारचा शारीरिक प्रॉब्लेम किंवा डिझीज आजारासंबंधी माहिती किंवा औषधी पाहिजे असतील किंवा त्याची नॉलेज वगैरे काही जर लागत असेल मित्रांनो, तर तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जे आहे मेसेज करू शकतात. लवकरात लवकर आपल्या डिझीजच्या बाबतीत औषधींसाठी आम्ही आपल्याला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करू. आणि जर मित्रांनो तुम्ही फर्स्ट टाईम आमच्या चॅनलला व्हिजिट करताय तर वेगवेगळ्या डिझीजेसवर ॲलोपॅथी आणि आयुर्वेदिक मेडिसिनची माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळेल.
Like, share, subscribe.
जर आपल्याला आवडतो तर तुम्ही सबस्क्राईब चॅनलला करून बेल आयकन जे आहे प्रेस करायला विसरू नका, कारण की जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओज आपल्यासाठी आणू त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आपला वेळ न घेता मित्रांनो आपण टॉपिक स्टार्ट करू. जसं की मित्रांनो मी सांगितलं की आयुष्याचे तीन आधारस्तंभ असतात, आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य. तर आहार जे आहे मित्रांनो आपण प्रत्येकजण घेत असतो. आहार जो आहे पोटात गेल्यानंतर त्याचं पाचन होतं, त्याचं डायजेशन होतं, पोषक तत्व आपल्या शरीराला मिळतात, आपल्या शरीराची वाढ होत राहते, झीज थांबत राहते. बट शरीर जे आहे निरोगी राहण्यासाठी, जास्त काळ टिकण्यासाठी मित्रांनो रोज जे आहे आपल्याला 7 ते 10 तास झोप जी आहे ती गरजेची आहे. ऑन अँड ॲव्हरेज एका रिसर्चनुसार असं बघण्यात आलेलं आहे की व्यक्ती जो आहे फक्त 3 ते 4 तास झोप घेतोय, बाकीची जी त्याची झोप आहे ती पर्याप्त होत नाही आहे. याच्यामुळे आजकाल वाढणारे जे आहे हार्ट अटॅकचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, बीपीचे पेशंट जास्त वाढलेले आहे, डायबिटीसचे पेशंट जास्त वाढलेले आहे. कमी कमी वयामध्ये जे आहे मुलांना बीपीचा त्रास होतो आणि लहान मुलंही कंप्लेंट करतात की त्यांना पाल्पिटेशनचा त्रास होतो. हिला एक मुख्य कारण जर आपण बघायला गेलो मित्रांनो तर ते असंही असतं की आपल्या खूपशा ज्या आहे लोकांना मोबाईलची सवय लागलेली आहे आणि झोपेचा टाईम निघून जातो तरी 12, 12:30, 1-1:30 वाजेपर्यंत जे आहे पेशंट मोबाईल बघत राहतात.
हे एक मेन कारण आहे. कुठले कुठले कारण आहे मित्रांनो ते मी आपल्याला थोडक्यात सांगेल की ज्यांनी झोप लागत नाही. खूपसे जे पेशंट असतात यांचं जेवणाचा जो टाईम आहे मित्रांनो तो नियमित नाही आहे. जेवणाचा टायमिंग जो आहे आपल्याला नियमित करणं गरजेचं आहे. मुख्य कारण जे आहे झोप न लागण्याचं ते शरीरामध्ये वाढलेला वात आणि पित्त दोष जो आहे आणि कफ दोष कमी झालेला असतो. जेव्हाही वात आणि पित्त दोष हे दोन्ही वाढता हे झोप कमी करत असतात मित्रांनो. असेही पेशंट आहे जे पोटभर जेवण करत नाही, तर पोटभर जेवण करणं गरजेचं आहे. आपल्याला शरीराला कुठलेही दुखणे नको, मानसिक ताण नको, टेन्शन नको. याच्यासाठी आता मी जो मित्रांनो आपल्याला उपाय सांगेल तेवढे उपाय जर आपण करताय तर फार पटकन तुम्हाला झोप लागेल. हा फार साधा सोपा घरगुती व्यायाम आहे. फक्त व्यायामाचा सराव झाल्यानंतर मित्रांनो पेशंटचे जे फीडबॅक राहतात आम्हाला की त्यांना झटपट झोप लागते. फक्त आपलं पोट भरलेलं पाहिजे. आणि मी आता ते कुठले सोपे व्यायाम आहे ते आपल्याला सांगेल. सर्वात पहिले मित्रांनो जर आपणला जर प्रॉब्लेम होतो की आपल्याला झोप लागत नाही तर रात्री झोपताना जे आहे हळुवारपणे आपल्याला डोक्याला तेलाची मालिश करून घ्यायची आहे. जेव्हाही आपण तेलाची मालिश डोक्यांना करतो मित्रांनो, मस्तिष्क जे आहे मित्रांनो आकाश महाभूताचं स्थान सांगितलं आहे, वाताचं स्थान सांगितलं आहे. जेव्हाही तेलाची आपण मालिश करतो तर वात कमी होत असतो. तेलाच्या मालिशने जे आहे ब्लड सर्क्युलेशन वाढतं मेंदूला आणि वात शमल्यामुळे मित्रांनो लवकर झोप लागायला मदत होते. डोक्याची मालिश झाल्यानंतर आपल्याला हळूवारपणे तळव्यांना तेलाची मालिश करून घ्यायची आहे. 5-5 मिनिटं लागतात मित्रांनो, जास्त वेळ लागत नाही. आणि मी आता तो मेन व्यायाम सांगेल, घरगुती व्यायाम, ज्याने आपल्याला झोप लागेल मित्रांनो, ज्यांनाही झोप लागत नाही तो. जेव्हाही आपण आडवे पडाल मित्रांनो, जेव्हाही झोपाल तुम्ही निजाल बेडवर, तेव्हा आपण आपल्या छातीवर जे आहे किंवा पोटांवर असे जसं आपल्याला दिसतील 10 फिंगर्स दिसतील मित्रांनो. डाव्या हाताने जे आहे आपल्याला हे 4 बोटं, उजव्या हाताचा पहिले अंगठा घ्यायचा आहे, याला रोल करून घ्यायचा आहे मित्रांनो आणि अंगठा इथे आपण मागे किंवा पुढे ठेवू शकतात. हे दाबल्यानंतर आपल्याला स्क्रीनवर दिसेल मित्रांनो, मी 4 बोटांनी पहिले हा पहिलं बोट धरलेलं आहे, एका हाताने अंगठा इथे ठेवलेला आहे. आता झोपल्या झोपल्याच मित्रांनो सगळं जे अंग आपल्याला सैल सोडायचं आहे, हळूवारपणे श्वास घ्यायचा आहे, डोळे बंद करायचे, श्वास घ्यायचा आहे मित्रांनो आणि सावकाश तोंडाने श्वास सोडायचा आहे. नाकाने श्वास घ्यायचा आहे डिअर फ्रेंड्स, डोळे बंद करून आणि सावकाशपणे तोंडाने श्वास सोडायचा आहे. असं आपल्याला 10 वेळा करायचं आहे. बोट दाबून ठेवायचं आहे. बोट जसं तुम्ही एखादा दाबून ठेवता, आता इथे मी आपल्याला दिसेल की मी अंगठा दाबलेला आहे, तर थोडीशी नाडी चालताना दिसेल, रक्ताचा प्रवाह तुम्हाला तुमच्या चारी बोटांमध्ये जाणवेल मित्रांनो. हळुवारपणे श्वास घ्यायचा आहे, डोळे बंद करून मित्रांनो नाकाने श्वास घ्यायचा आहे आणि तोंडाने श्वास सोडायचा आहे. एका बोटासाठी 10 वेळा ही सायकल चालवायची आहे, म्हणजे हळुवारपणे 10 वेळा श्वास घ्यायचा आहे, हळुवारपणे 10 वेळा श्वास सोडायचा आहे, आपल्याला तोंडाने श्वास सोडायचा आहे. एका बोटासाठी 10 वेळा सायकल ही करायची आहे. त्याच्यानंतर दुसरं बोट घ्यायचं आहे मित्रांनो आपल्याला, इथे 4 फिंगर आपण इथे रोल केले, धरलं आणि हळुवारपणे मित्रांनो परत श्वास घ्यायचा आहे आणि हळुवारपणे आपल्याला श्वास सोडायचा आहे.
अशी 10 वेळा करायचं आहे मित्रांनो. मधलं बोट झालं हे पहिल्या नंबरचं की मिडल फिंगर येईल, इथे आपल्याला परत रोल करायचं आहे मित्रांनो. आणि झोपल्या झोपल्या मित्रांनो डोळे बंद करून पुन्हा श्वास घ्यायचा आहे सावकाशपणे आणि तोंडाने श्वास सोडायचा आहे. प्रत्येक बोटाला मित्रांनो हळुवारपणे 10 वेळा श्वास घ्यायचा आहे आणि तोंडाने हळुवारपणे 10 वेळा श्वास सोडायचा आहे. आपल्याला जाणवेल मित्रांनो की 7व्या ते 8व्या जे आहे फिंगरपर्यंत पाचही आपले बोट संपले की दुसरा जो आहे हात चालू करायचा आहे. उजव्या हाताने डाव्या हाताचा अंगठा धरायचा, 4 बोट रोल केले, श्वास घ्यायचा आहे, नाकाने श्वास घ्यायचा आहे, डोळे बंद करून हळुवारपणे तोंडाने श्वास सोडायचा आहे. असं 10 वेळा करायचं आहे. एक बोट संपलं की दुसरं बोट घ्यायचं आहे मित्रांनो. रिलॅक्स, मनात कुठलेही विचार येऊ द्यायचे नाही मित्रांनो. हा व्यायाम स्टार्ट केल्यानंतर की कोणी आपल्याला काही बोललं होतं, आपल्याला कोणाकडनं काही घ्यायचं आहे, काही नाही घ्यायचं आहे, उद्या काय करायचं आहे, असा विचार मित्रांनो मनात आला की मन डिस्टर्ब होऊन जातं, जे रिलॅक्सेशन मोडमध्ये सध्या आपलं गेलेलं आहे या एक्सरसाइजमुळे. तर अनुक्रमे मित्रांनो 7व्या ते 8व्या फिंगरपर्यंत योग्य सरावाने आपल्याला झटपट झोप लागून जाते 5 ते 7 मिनिटांमध्ये. इतका हा साधा सोपा व्यायाम आहे. अट एवढीच आहे की आपलं पोट भरलेलं पाहिजे, कुठे काही दुखणं वगैरे नको मित्रांनो. आणि डोक्याला आणि तळव्यांना मालिश करून घ्यायची आहे, याने वाढलेला जो वात आहे तो झटपटरित्या तेलाच्या मालिशने कमी होत असतो. आणि हा व्यायाम जेव्हा तुम्ही करतात मित्रांनो तर फार झपाट्याने झोप लागते. मी 2-3 वर्षापूर्वी आधी एक व्हिडिओ बनवला होता मित्रांनो, ज्याच्यामध्ये नेव्ही सील्स टेक्निकने 5 मिनिटाच्या आत जर ढोल ताशे वाजू द्या, डीजे वाजू द्या, तिथेही तुम्ही आरामात झोपू शकता. इतकी ती प्रभावी जी आहे टेक्निक आहे नेव्ही सील्स टेक्निकची. आणि आजचा हा दुसरा व्हिडिओ आहे मित्रांनो माझा, झोप ज्यांनाही लागत नाही त्यांच्यासाठी. तर डिअर फ्रेंड्स, त्या व्हिडिओची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ज्यांना ज्यांना झोप लागत नाही तर जोही व्हिडिओ आवडेल त्याप्रमाणे तुम्ही सराव. तर मित्रांनो हा आजचा व्हिडिओ होता ज्याच्यात झोप ज्यांनाही लागत नाही त्याच्यावर मी एक सुंदर घरगुती उपाय व्यायामाच्या रूपात सांगितला. मित्रांनो जर हा व्हिडिओ आपल्याला आवडत असेल तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा. ज्यांनाही झोप लागत नाही असे आपले मित्र असतील त्यांना शेअर करा आणि सोबतच सबस्क्राईबचं बटन दाबून जे आहे घंटीचं चिन्ह दाबायला विसरू नका, कारण की जेव्हाही आम्ही नवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आपल्यासाठी आणू त्याचे नोटिफिकेशन मित्रांनो तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटू मित्रांनो एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्निल आपली आज्ञा घेतो.